मराठवाड्यातील ऊसतोड कामगारांचं श्रद्धापीठ आणि वंजारी समाजाचं धार्मिक स्थळ म्हणजे भगवानगड. आणि याच गडावरच्या एका नावामुळं हा संपूर्ण वंजारी समाज आणि बाकीचे सर्वजण एकत्र येतात आणि ते नाव म्हणजे संत भगवान बाबांचं. महाराष्ट्रात गाजणाऱ्या दसरा मेळाव्यांपैकी एक म्हणजे भगवान गडावरचा दसरा मेळावा, ज्याची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहत नाही. हेच भगवान बाबा कोण होते, त्यांचं योगदान काय होतं, त्यांच्या भगवान गडाचा इतिहास नेमका काय होता, याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. तर भगवान बाबांचं मूळ नाव हे आबाजी तुबाजी सानप. ते मूळचे बीड जिल्ह्यातल्या पाटोदा तालुक्यातल्या सावरगाव घाट इथले. त्यांचा जन्म 1896चा. भगवान बाबा यांना तुळशीमाळ घालणारे गुरु होते गीते बाबा दिघुळकर. त्यांना आध्यात्मिक उपदेश देणारे गुरु होते माणिक बाबा. अध्यात्म ज्ञान देणारे गुरु होते बंकट स्वामी महाराज. तर पारमार्थिक गुरु होते संत नामदेव महाराज. तर भगवान बाबांचे नाथ पैठणकर वडाचे गुरु म्हणजे संत एकनाथ महाराज. असे अनेक गुरु भगवान बाबांना लाभले होते. लहानपणापासूनच अत्यंत चाणाक्ष बुद्धिमत्ता लाभलेल्या आबाजीला कामांचा प्रचंड उरक होता. शांत निश्चयी असलेल्या आबाजीच्या म्हणजेच भगवान बाबांच्या घरात धार्मिक वातावरण होतं. त्यामुळे त्यांना ज्ञानाची, विठ्ठल नामाची आवड निर्माण झाली. आबाजी घरी शेतीकाम सांभाळून विठ्ठल भक्ती देखील करत असायचे. पंढरपूरच्या वारीत एकदा विठ्ठल दर्शन झाल्यानंतर आबाजीचं मन गहिवरलं आणि त्यांनी संपूर्ण आयुष्य विठ्ठल चरणी अर्पण करण्याचं ठरवलं. याशिवाय आबाजीचे पूर्वज हे लहानपणापासूनच नारायणगडाचे महंत माणिक बाबा यांचे उपासक होते. ते नेमाने माणिक बाबांची उपासना करायचे. वडील तुबाजीराव एकदा आबाजीला घेऊन विजयादशमीच्या दिवशी नारायणगडावरती घेऊन आले आणि आबाजीला माणिक बाबांच्या पायावरती घातलं. आबाजी मोठे धार्मिक होते. त्यांनी माणिक बाबांना नारायणगडावरच राहायचं ठरवलं आणि मला अनुग्रह द्या असा हट्ट त्यांनी धरला. त्यावरती माणिक बाबांनी आबाजीला तू नारायणगडाच्या मंदिराच्या शिखरावरनं उडी मार असे सांगितलं. आबाजीने काहीच क्षणात उडी मारली, पण त्याला थोडंही खरचटलं नाही. माणिक बाबांनी घेतलेल्या शिष्यत्वाच्या परीक्षेत आबाजी उत्तीर्ण झाले. माणिक बाबांनी आबाजीला अनुग्रह दिला आणि आबाजीचं नाव त्यांनी भगवान बाबा असं ठेवलं. एकदा माणिक बाबा आजारी असल्याची बातमी भगवान बाबांना कळली. तसे ते ताबडतोब नारायणगडावरती धावून आले. माणिक बाबांनी हात उंचावून भगवान बाबांना जवळ बोलवलं. भगवान तुझ्यावरती गडाची आता सर्व जबाबदारी राहील असं सांगितलं आणि 1937 मध्ये माणिक बाबांनी आपला देह सोडला. भगवान बाबा प्राणपणाने नारायणगडाची सेवा करू लागले, पण भगवान बाबांवर काही धूर्त लोकांनी लोभाचा आळ घेतला. आता हा आळ घेतल्यानंतर त्यांनी नारायणगडच सोडला. खरवंडी इथल्या बाजीराव पाटलांनी भगवान बाबांना अहमदनगरच्या धौम्यगडावरती ते घेऊन गेले. तिथं भगवान बाबांनी आसपासच्या गावात जाऊन लोकांना वारकरी संप्रदायाकडे वळवलं. धौम्य ऋषींच्या पादुकांची सेवा करत त्यांनी धौम्य गडावरती भक्तीचा गड उभारण्याचं काम सुरू केलं. भगवान बाबा स्वतः वास्तुशास्त्रात निपुण होते. विशेष म्हणजे गडाचं संपूर्ण बांधणी ही पाषाणात असून लाकडाचा वापर न करता हे बांधकाम त्यांनी करून घेतलं.
भगवान बाबांनी गड उभारल्यानंतर पहिला मेळावा गडावरती घेतला. राज्याचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांच्या उपस्थितीत भगवान बाबांनी पहिला दसरा मेळावा या गडावर घेतला होता. तेव्हा गडाचं उद्घाटन हे तत्कालीन मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाणांच्या हस्ते 1 मे 1958 रोजी झालं. यावेळी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण म्हणाले, धर्मरक्षणासाठी भगवान बाबांनी भक्तांना एकत्र करून शास्त्राच्या आधाराने भक्तीचा गड उभारण्याचं काम केलं. आजपासून धौम्यगड हा भगवान गड म्हणून ओळखला जावा. तेव्हापासूनच धौम्यगडाचं नाव हे भगवानगड असं पडलं. त्याच दरम्यान स्वामी सहजानंद सरस्वती, हबप मामासाहेब दांडेकर आणि बाळासाहेब भारदे यांच्या हस्ते विठ्ठलाच्या मूर्तीची या देवळामध्ये या गडावरती प्रतिष्ठापना करण्यात आली. आधीचा धौम्यगड नंतर भगवानगड झाला. याच वेळेस भगवान बाबांच्या संकल्पनेतनं गडावरती भगवान विद्यालयाची कोनशिला बसवण्यात आली. यामुळे वाड्या पाड्या तांड्यावरची मुलं मुली या ठिकाणी शिक्षणासाठी येत होती. त्यांनी अनेक मुलींना या शाळेत घातलं, शिकवलं. हे दगडाबाईच्या प्रसंगावरून आपल्याला लक्षात येईलच. त्यांच्या शाळेत शिकलेल्या दगडाबाईंनी भगवान बाबांविषयीची गौरवगीतं, भक्तिगीतं आणि अभंग लिहिले. आपला वंजारी वेश घालूनच त्या वारीला पंढरपूरला वारकऱ्यांबरोबर जाण्याविषयी भगवान बाबांनीच त्यांना सांगितलं होतं. याच दगडाबाईंचा 1974 साली महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री वसंतराव नाईकांनी पुरस्कार देऊन सत्कार केला होता. यामागे भगवान बाबांचीच प्रेरणा होती. दगडाबाई इंदिरा गांधींना भेटल्या आणि प्रत्येक तांड्याला पाण्याची सोय करा अशी त्यांनी विनंती केली आणि त्यानंतर प्रत्येक तांड्यावर 2 हापशे बसवण्यात आले होते असं सांगतात. असो, भगवान बाबांनी समाजात समता, बंधुता, एकात्मता, जागृती, हरिनामाची गोडी स्थापन करण्यासाठी, रुजवण्यासाठी त्यांनी सातत्याने प्रयत्न केले. जिवंत प्राण्यांचा बळी देणं हा अधर्म आहे. मराठवाड्यात देवतांपुढे बोकडांची हत्या करण्याची रूढी परंपरा भगवान बाबांनी बंद पाडली आणि समाजाला अहिंसावादाची शिकवण दिली. माजलगाव, पाथर्डी, धारूर, केज, शेगाव यांचा अनेक गावातल्या पशुहत्या त्यांनी बंद केल्या. भगवान बाबा नारायणगडावर असताना त्यांची कीर्ती दूरवर पसरली होती. याच कीर्तीमुळे समाजातल्या काही वाईट प्रवृत्तीच्या लोकांकडनं त्यांना त्रासही झाला. भगवान बाबांना मारण्यासाठी मारेकरी पाठवून हत्येचा त्यांचा प्रयत्नही झाला होता. याच गडावर भगवान बाबांनी सातत्याने कीर्तन केली, प्रवचन केली. या ठिकाणीच त्यांनी दिंडी सोहळ्यांना सुरुवात केली. भगवान बाबांची भ्रमंती पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या खेड्यापाड्यांमधनं झाली. पंढरपूर, आळंदी, पैठण वारीच्या पालखीची प्रथाही त्यांनी पाडली. दरवर्षी नित्य नेमाने आषाढी वारीच्या निमित्ताने पंढरपूरला ते जात असायचे. एकनाथ महाराजांना भगवान बाबा गुरु मानायचे. त्यामुळेच भगवान बाबांच्या पादुका घेऊन गुरु परंपरेची सेवा म्हणून संत एकनाथ महाराजांच्या पालखीला आडवं जाण्याचा मान या दिंडीला आहे. भगवानगडाची पालखी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या पालखीसोबत मराठवाड्याचे असंख्य वारकरी हे दरवर्षी पंढरपूर वारीला जात असतात.
1965च्या प्रारंभी भगवान बाबांची प्रकृती ही खालावत चालली होती. पुण्यातल्या रुबी हॉल क्लिनिक इथं त्यांना उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. तिथंच 18 जानेवारी 1965 रोजी भगवान बाबांनी जगाचा निरोप घेतला. त्यानंतर भीमसेन महाराजांनी गडाची गादी सांभाळली. त्यानंतर 2003 पासून नामदेव महाराज शास्त्री हे गडाचं काम पाहत आहेत. गडावर दसरा मेळावा घेण्याची परंपरा ही बऱ्याच वर्षांपासून सुरू आहे. स्वतः गोपीनाथ मुंडेंनी 35 वर्ष ही परंपरा सुरू ठेवली होती. भगवान गडावरती पूर्वीपासून लोक येतच होती, पण दिवंगत नेते गोपीनाथ मुंडेंमुळे भगवान गड अधिक चर्चेत आला. गोपीनाथ मुंडे यांचा राजकारणात जसा जसा उदय होत गेला तस तसं मुंडेंमुळे भगवान गडाचा लौकिकही वाढत गेला आणि याचमुळं भगवानगड हा ऊसतोड कामगारांचं श्रद्धापीठ बनला. तसंच वंजारी समाजाचं धार्मिक स्थळ सुद्धा बनलाय आणि हळूहळू बीड जिल्ह्याच्या केंद्रस्थानी आला, कारण भगवान बाबांच्या फक्त नावाने इथला वंजारी समाज एकत्र येतो आणि ही अभिमानाचीच गोष्ट मानावी लागेल. भगवान बाबांचं योगदान हा मराठवाडा आणि महाराष्ट्र कधीही विसरणार नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.